कर्जत शहरात एक वेगळाच उपक्रम. मुलगी जन्मली की पवार हॉस्पिटलमध्ये सुरू होतो जल्लोष. सन 2022 पासून राबवला जात असलेला WelcomeBabyKit उपक्रम पालकांचा सन्मान करून समाजाला नवा संदेश देतोय. या किटमध्ये असतात बाळासाठी आवश्यक वस्तू, प्रेरणादायी पुस्तिका आणि डॉक्टरांचा सकारात्मक संदेश. आजवर 400 मुलींचा सन्मान करण्यात आला असून केपलर फार्मास्युटिकल कंपनीचे सहकार्य या उपक्रमाला लाभत आहे. अलीकडेच बाजीराव रामा जवणे या दाम्पत्याने मुलगी झाल्यानंतर आनंद व्यक्त केला. या प्रसंगी त्यांना नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल यांच्या हस्ते WelcomeBabyKit प्रदान करण्यात आले. या क्षणी संपूर्ण कुटुंबाचा आनंद द्विगुणित झाला.
माझं नाव बाजीराव रामा जवणे, राहणार बाबुळगाव खालसा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही इथं 5 महिन्यापासून, 5व्या महिन्यापासून ट्रीटमेंट चालू आहे इथं. तेव्हापासून व्यवस्थित सगळं पूर्ण ट्रीटमेंट आहे, काही प्रॉब्लेम नाही आलेला. डॉक्टरांनी पण पूर्ण आम्हाला सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काही शंका नव्हती. नंतर आत्ता 9 महिन्यानंतर आम्हाला तारीख दिली, त्या टायमाला बरोबर डिलिव्हरी पण झाली, आम्हाला मुलगी पण झाली, आम्ही खुश आहेत नाही का. सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आम्हाला मुलगी झाल्यानंतर welcome kit दिलेलं आहे सरांनी, त्याच्यामध्ये बाळासाठी पूर्ण आहे नाही का, आणि एक पुस्तिका एक दिलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे बाळाची, बाळाच्या आईची नाही का, हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
संचालक PawarHospital कर्जत. गेल्या 11 वर्षापासून आम्ही कर्जत येथे वैद्यकीय सेवा देत आहोत पवार हॉस्पिटलच्या माध्यमातून. तर 2022 साल 2022 पासून म्हणजे गेल्या 3 वर्षापासून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. तर हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक स्त्री जन्माला झाल्यानंतर त्यांच्या आईवडिलांचा आम्ही सन्मान करतो व त्यांना WelcomeBabyKit हॉस्पिटलच्या वतीनं देण्यात येते. तर त्यामध्ये एक माहिती पुस्तिका असते की त्यामध्ये आपल्या भारत देशातील सर्व भारत देशातील कर्तृत्वान स्त्रियांच्याबद्दल माहिती असते व आपल्या जन्मलेल्या ज्या मुली आहेत तर त्या कशा कर्तृत्वान होतील, त्याचबरोबर त्यांना भवितव्यामध्ये ते आपल्या परिवाराचं नाव कशा प्रकारे उज्ज्वल करतील, ह्या सर्व कोणतं कार्ड, तर स्त्रिया आपल्या परिवाराचं नाव कसं उज्ज्वल करतील याबद्दल माहिती पुस्तिका दिलेली असते व ती हा गौरवास्पद क्षण हा त्यांनी एक सोहळा म्हणून साजरा करावा यासाठी हा उपक्रम राबवला जातो. तर त्यामध्ये जे बाळ जन्माला आल्यानंतर लागणाऱ्या गोष्टी म्हणजे त्याचे कपडे आहेत, टॉनिक आहेत, त्यानंतर बाळाला लागणारं मॉइश्चरायझर आहे, ह्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जन्माला आलेल्या बाळासाठी डॉक्टरांतर्फे दिलेला एक पॉझिटिव्ह संदेश असतो, ते पण पत्र आपण देतो. तर जेणेकरून हा स्त्रीजन्माचा घटना ही एक सोहळा म्हणून साजरा व्हावे व समाजामध्ये होणारे जी मुलगा मुलगी ह्यामध्ये होणारा जो भेदभाव आहे तो नष्ट व्हावा, त्याचबरोबर स्त्रीभ्रूण हत्या ला प्रतिबंध बसावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यासाठी केपलर या फार्मास्युटिकल कंपनीने पण आम्हाला सहकार्य केलेले आहे. ते दरवेळेस आम्हाला त्यासाठी बेबी किट प्रोव्हाइड करतात, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आतापर्यंत या उपक्रमाद्वारे आपण 400 स्त्रीजन्माचे स्वागत केलेले आहे व 400 स्त्रियांना, 400 जन्मलेल्या मुलींना हे बेबी किट हॉस्पिटलतर्फे प्रदान करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आतापर्यंत पवार हॉस्पिटलमार्फत 400 जन्मलेल्या नवजात मुलींसाठी हे बेबी किटचं वाटप करण्यात आलेले आहे. त्यामध्ये केपलर फार्मास्युटिकलने आपल्याला सहकार्य केलेले आहे.
मी आकाश अशोक जरे, केपलर हेल्थकेअरचा डिस्ट्रिक्ट मॅनेजर. आम्ही कर्जतमध्ये श्री डॉक्टर दयानंद पवार यांच्या हॉस्पिटलमध्ये गेल्या 4-4.5 वर्षापासून welcome baby girl kit आपण सेलिब्रेशन करत असतो. तर त्या किटमध्ये आपलं संपूर्ण असं काय असतं की याच्यात आपल्याकडे एक ब्रॉशर असतं की याच्यात अशी माहिती दिली का या जगात ज्या ज्या कर्तृत्ववान स्त्रिया आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. याच्यात एक लेटर असतं, ते आपल्या सरांकडनं त्या जो कोण पाल्य असेल त्याला देत असतो आपण. आणि तसेच याच्यामध्ये पूर्ण झिरो साईजचे कपडे, मल्टीव्हिटॅमिनचा ड्रॉप आणि लोशन वगैरे संपूर्ण दिलेले असतात. याच्या मेन उद्दिष्ट असा आहे ह्या किटचा की डॉक्टर दयानंद पवार यांच्या माध्यमातून तसंच KeplerHealthcare यांच्या पुढाकाराने समाजात स्त्रियांना कसं थोडं मागं खेचल्या जातो. ज्यावेळेस स्त्रीचा किंवा मुलीचा जन्म होतो कुठंतरी मनात ही नाराजगी असती, ती दूर करण्यासाठी आपण हे welcome girl initiative घेत असतो. त्याच्यात डॉक्टर दयानंद पवार आणि पवार हॉस्पिटलच्या याच्यात फार वाघाचा वाटा आहे आणि केपलर हेल्थकेअरने हे आपण डॉक्टर सरांना प्रोव्हाइड करत असतो. त्याने कसं होतं, सरांची जर जे काही डिलिव्हरी होईल, समजा मुलगी जर झाली तर सरांच्या पुढाकाराने लगेच तिथं हे सेलिब्रेशन करतो आपण. त्याने काय होतं, जी कोणती माता असेल किंवा तिचे वडील वगैरे नातेवाईक वगैरे, एक जन्म झाल्या झाल्या जो सेलिब्रेशन होत असतो तो मनातला एक आनंद द्विगुणित करत असतो. आणि याच्यातूनच सरांचं पण असं उद्दिष्ट आहे श्री दयानंद डॉक्टर पवारांचं की समाजामध्ये स्त्री पुरुष समानता असावी, तसंच मुलगी झाल्यावर कोणत्याही प्रकारची नाराजगी नसावी, हे याच्यातून मेन उद्दिष्ट आहे. तसंच सरांना एक असंच उद्दिष्ट राहील का इथून पुढं आम्हाला तुम्ही असाच सपोर्ट करा, आपण समाजात चांगला परिवर्तन बदलू. धन्यवाद.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार कर्जत तालुक्याच्या लिंग गुणोत्तरामध्ये सुधारणा करण्यासाठी व्यापक लोकचळवळ राबवण्याच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून आपण कर्जत तालुक्यातील आणि कर्जत शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांना आपण डिलिव्हरीच्या ठिकाणी स्त्रीजन्माचं स्वागत करण्याची एक मोहीम राबवावी असं आवाहन केलं होतं. त्या मोहिमेला प्रतिसाद म्हणून आपल्या कर्जत शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर दयानंद पवार यांनी <clears throat> already ते 2022पासून स्त्रीजन्माचं स्वागत ही मोहीम त्यांच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये राबवत आहेत. त्यामध्ये ते स्त्रीजन्माच्या स्वागतासाठी एक WelcomeBabyKit असं डिझाईन केलेलं आहे. ते डिझाईन केलेलं किट ते प्रत्येक डिलिव्हरी झाल्यानंतर, मुलगी झाल्यानंतर त्या मातेला आणि त्यांना ते सुपूर्त करतात. त्यामध्ये त्यांनी किटमध्ये विविध आपल्या ज्या मोठमोठ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील उत्तम कामगिरी केलेल्या महिलांचं चरित्र त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर बेबीला बेबी किट्ससाठी त्याचे कपडे आणि इतर सगळ्या आवश्यक ज्या वस्तू आहेत ते त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्या बरोबर औषधं दिलेले आहेत. तर या मोहिमेबद्दल त्यांचं कर्जत तालुका आरोग्य प्रशासनाच्या वतीनं मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. अशीच मोहीम इतरही सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांनी ज्या ठिकाणी डिलिव्हरी होतात त्या ठिकाणी ही मोहीम सुरू करावी आणि आपल्या कर्जत तालुक्यामध्ये स्त्रीजन्माचं जोरदार स्वागत करून ही एक लोकचळवळ बनवावी असं मी या निमित्तानं आवाहन करतो. आणि यामध्ये अजून दुसरी एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये जसं आपण लोकचळवळ करून स्त्रीजन्माचं स्वागत करत आहोत, त्याप्रमाणे त्यालाच लागून एक PCPNDT कायद्याची जी प्रभावी अंमलबजावणी आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी पण सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांना मी आवाहन करतो की सर्वांनी PCPNDT कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून आपल्या तालुक्याचा सेक्स रेशो 1000च्या पुढं कसा जाईल या पद्धतीने सर्वांनी काम करावं अशी मी असं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क: मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.